ओ आजी, उद्या सगळ्याचे आई वडील शाळेत येणार आहे. मी उद्या शाळेतच नाही जात.
काहून हो बाई, का आहे उद्या तुझ्या शाळेत?
आजी, उद्या पालकाची मीटिंग आहे माझ्या शाळेत, त्यांचे पालक येणार आहे. आता मी कोणाला नेऊ? मी जातच नाही. काश माझे आई बाबा असते तर मी उद्या त्यांना घेऊन जाऊ शकली असती.
बाई, फिकर नको करू, मी येईन ना तुझ्या शाळेत उद्या.
ओ आजी, तू नको येऊ माझ्या शाळेत. तू एक तर लंगडी आहे आणि भोकणी आहे, सगळे लेकरं मला चिडवतील माझ्या शाळेतले. तू येऊ नको प्लीज, तू येऊ नको, सांगून ठेवतो मी आताच.
बसले का मालूबाई? बरी आहे मालूबाई तब्येत?
हो बाई, बरी आहे.
काहून एवढा नाराज आहे?
काहून नाही हो बाई.
ओ आजी, तुम्ही चलसान काय उद्या माझ्या शाळेत?
ती तुझ्या शाळेत का येऊ शकत नाही? ती येऊ शकते, पण तुला तिची लाज वाटते, बरोबर आहे ना? अगं नेहा, तू लहान असताना तुझं घर जळलं होतं आणि त्या घरात तू एकटीच होती. तुला वाचवण्यासाठी ह्या आजीनं जीवाची पर्वा न करता तुला बाहेर काढलं आणि स्वतःचे डोळे आणि पाय गमवून बसली. अशा त्यागाच्या मूर्तीची तुला लाज वाटते?
म्हणजे हिच्यामुळे आज मी जिवंत आहे चुकलं आजी माझं.